Hello friends, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक उदाहरणाद्वारे अगोदर समजून घेऊ की आपला टॉपिक नेमका कोणता आहे ते. ओके, तर पहा, आपला संधीचा जो सिरीज सुरू आहे त्या संधीच्यामध्ये आपल्याला सूत्र माहीत आहे की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, ओके, आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण. ओके, मग असे दोन वर्ण आपण काय पाहतोय, स्वरसंधीचे प्रकार पाहतोय. मग दोन्हीही वर्ण काय असतील, स्वर असतील, स्वर प्लस स्वर. ओके, म्हणजेच असे स्वर जे की एकापुढे एक आलेले आहे. पण या ठिकाणी हा जो स्वर आहे आणि हा जो स्वर आहे हे कसे आहे, त्यांचं ठिकाण कसं आहे, हे फार महत्त्वाचं. पहिल्या शब्दातील जो स्वर आहे, वर्ण आहे, तो काय आहे, पूर्व आहे. ओके, पूर्व वर्ण आहे. आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण तो काय आहे, पर आहे, म्हणजे काय, दुसरा आहे. ओके, मग असा जे कन्सेप्ट आहे पूर्व आणि पर, ओके, मग यामध्ये दोन प्रकार पडतात. याच स्वरसंधीच्या प्रकारांमध्ये कसे आहेत, दोन कन्सेप्ट आहेत. एक आहे पूर्व स्वर, दुसरा आहे परस्वर. ओके, म्हणजे दुसरा स्वर. मग या ठिकाणी जो कन्सेप्ट आहे, जो दोन स्वर जेव्हा एकापुढे एक येतात, असे स्वर जे एकापुढे एक येतात त्या ठिकाणी जो पूर्व स्वर आहे तो काय राहतो, कायम राहतो. काय राहतो, कायम राहतो, म्हणजे तो मोडल्या जात नाही, लिहित तो संधी करत असताना त्याचं अस्तित्व कायम राहतं. ओके, मग जो पर आहे, जो की दुसरा स्वर आहे, तो काय असणार आहे, तर संधी करत असताना त्याचं अस्तित्व नसणार आहे. कधी, जेव्हा पूर्व स्वराचं जेव्हा अस्तित्व असतं त्यावेळेस परस्वराचं अस्तित्व संपतं, तो लोप पावतो, नष्ट होतो, संधीमध्ये या परस्वराला घेतलं जात नाही. मग या ठिकाणी दोन कन्सेप्ट आहेत. ज्या ठिकाणी पूर्व स्वर कायम राहतो ती झाली पूर्वसंधी. ओके, ज्या ठिकाणी परस्वर कायम राहतो म्हणजेच काय, या ठिकाणी हा स्वर ज्यावेळेस कायम राहिला तर तो काय राहणार आहे मग, परसंधी. ओके, स्वरांचे दोन प्रकार आहेत. स्वरांच्या या कन्सेप्टमधून दोन प्रकार निघतात. एक आहे पूर्वसंधी, ज्यामध्ये की जो अगोदरचा स्वर आहे, पहिल्या शब्दातील जो शेवटचा वर्ण आहे तो कायम राहणार, तो पूर्वसंधी. ओके, आणि परसंधीमध्ये दुसऱ्या शब्दातील जो पहिला वर्ण आहे तो कायम राहणार. ओके, दोन्हीही कन्सेप्टमध्ये जेव्हा पूर्व असेल, पूर्वसंधी असेल त्यावेळेस परस्वर हा नसणार आहे त्या ठिकाणी. आणि ज्यावेळेस परसंधी असेल म्हणजे परसंधीचा स्वर घेतला जाईल त्यावेळेस पूर्वस्वर हा नसणार आहे, तो लोप पावणार आहे. ओके, कन्सेप्ट क्लिअर, बेसिक आहे. या बेसिकपासूनच आपल्याला ह्या दोन संधी पाहायचे आहेत. ओके, आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ओके, तर आज आपला पॉईंट आहे पूर्वसंधी. पूर्वसंधीची व्याख्या नेमकी काय म्हणते ते पहा, लक्ष देऊन पहा, कारण या संधीचं हे बेसिक आहे, या संधीचं एक ॲडव्हान्स पण आहे, पण ती समजण्या अगोदर हे बेसिक अगोदर समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, तर आपली व्याख्या काय म्हणते, जी की पूर्वरूप संधीची व्याख्या काय म्हणते की दोन स्वर एका पुढे एक आले असता, दोन स्वर एका पुढे एक आले असता त्यातील पहिला स्वर न बदलता, ओके, पहिला स्वर हा न बदलता तसाच राहतो. ओके, आणि दुसरा स्वर हा लोप पावतो, म्हणजे काय, नाहीसा होतो. कोणता? दुसरा स्वर. ओके, पहिला स्वर हा कायम राहतो आणि दुसरा स्वर हा लोप पावतो, म्हणजे नाहीसा होतो. संधी करत असताना त्याच्या दुसऱ्या स्वराला संधीमध्ये घेतलं जात नाही. ओके, त्याला म्हणायचं, त्याला काय म्हणायचं, पूर्वरूप सन्धि. ओके, आता यामध्ये या पूर्वरूप संधीमध्ये कंडिशन आहेत का? नाही, यामध्ये फक्त एकच कंडिशन आहे. कोणती? त्यामध्ये दोन स्वर आहेत, असे दोन स्वर असणार जे की एका पुढे एक येणार आहे, मग ते कोणतेही असू शकतात. ओके, आपण जसं अगोदरच्या ज्या स्वरसंधीच्या प्रकारांमध्ये पाहिलं की एक पर्टिक्युलर वर्ण, जसं की अ आ या स्वरापुढे उ उ आल्यास किंवा ए ए आल्यास त्याचं ओ किंवा ए किंवा असं होणार आहे. ओके, तसं या संधीमध्ये होणार नाही. ओके, यामध्ये फक्त एकच कंडिशन आहे, दोन स्वर असतील, एका पुढे एक आलेले असतील, पहिला वर्ण कायम राहणार आणि दुसरा वर्ण लोप पावणार, नाहीसा होणार. ही एकच कंडिशन आहे यामध्ये. स्वर कोणतेही असू शकते, ती कंडिशन आहे पूर्वरूप संधीची. ओके, मग यामध्ये आपण उदाहरणा थ्रू ते पाहणार आहोत, कंडिशन थ्रू नाही. कंडिशन तर एकच, स्वर प्लस स्वर. मग याचे उदाहरण पाहू. ओके, उदाहरणामध्ये बघा, उदाहरण आहे नाही प्लस असा. आपल्याला सूत्र माहीत आहे की पहिल्या वर्णातील शेवटचा वर्ण कोणता आहे या ठिकाणी, ई.
ओके, मोठा ई आणि प्लस या ठिकाणी काय आहे? दुसऱ्या वर्णातील दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण कोणता आहे? अ. मग आपली कंडिशन आपल्याला माहीत आहे की पूर्वरूप संधीमध्ये काय आहे? पहिला वर्ण जशास तसा राहणार आणि दुसरा वर्ण काय होणार? लोप पावणार. ओके, हा वर्ण लोप पावणार. ओके, मग या ठिकाणी या अचं अस्तित्व राहणार आहे का? नाही. मग जशास तसं आपण या ठिकाणी घेऊ. हा एकच राहिला वर्ण, तर मग काय याची संधी होईल? ना ही सा. ओके, किती सोपी संधी आहे ही तर, पूर्वरूप संधी. ओके, कळालं? खूप सोपं आहे. ओके, दुसरं उदाहरण बघू. वाडी प्लस आत. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण कोणता आहे? ई. मात्रा कोणती आहे? मोठी ईची मात्रा. ओके, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण कोणता आहे? आ. असे दोन स्वर, व्याख्या काय? दोन स्वर एका पुढे एक येणार, दोन स्वर एका पुढे एक येणार, पहिला कायम राहणार, दुसरा लोप होणार. ओके, त्याला म्हणायचं पूर्वरूप संधी. ओके, मग ह्या आचं अस्तित्व राहणार का? नाही. मग या ठिकाणी संधी काय होणार? वा डी त. ओके, किती सोपी आहे. तिसरं उदाहरण पहा. उदाहरण आहे थोडे प्लस असे. ओके, आता पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? ए. आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? अ. पूर्वरूप संधीमध्ये काय म्हणतं? दोन स्वर एका पुढे एक आले, पण पहिला स्वर कायम राहणार आणि दुसरा स्वर लोप होणार. ती काय झाली? पूर्वरूप संधी. मग या ठिकाणी जो अ आहे तो राहील का? नाही, नष्ट होणार. मग ही प्रोसेस करत बसायची गरज आहे का परीक्षेमध्ये? तर परीक्षेमध्ये या ठिकाणी जशाच तसं घ्यायचं आणि जो दुसरा वर्ण आहे तो डायरेक्ट कट करून काय लिहायची? संधी लिहायची. कशी? थोडेसे. ठीक आहे, तर थोडे प्लस असेची संधी काय झाली? थोडेसे. ओके, खूप सोपं आहे हे. नेक्स्ट उदाहरण बघा. उदाहरण आहे किती प्लस एक. आपलं सूत्र पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? ती मोठी ई, कारण इथे मात्रा बघा. आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? ए. पहिला स्वर कायम राहणार, दुसरा स्वर नष्ट होणार. ओके, मग याची संधी काय झाली? की ती क.
की ती क. ओके, तर यामध्ये मग ॲडव्हान्स काय आहे? तर हे तर बेसिक आहे, मग ॲडव्हान्स काय आहे? यामध्ये एक ॲडव्हान्स आहे गोष्ट, ती तुम्हाला सांगते, कारण मे बी या संधीच्या भानगडीत न पडता त्या शब्दावरून जर तुम्हाला तो शब्दावरून जर ती तुम्हाला संधी लक्षात आली तर मे बी तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. ओके, हे बेसिक पॉईंट्स आहे जे की संस्कृतमधून मराठीत आहेत. ओके, ते कितपत योग्य आहेत ते आणि त्या गोष्टीशी तुम्ही किती सहमत आहात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. ओके, तर या नाही सामध्ये काय आहे, यामध्ये काय आहे? ईसा. ओके, या वाडीत काय आहे? इत. या थोडेसे मध्ये काय आहे? एसे. आणि या कितीक मध्ये काय आहे? इक. मग हे शब्द मी कशावरून घेतले? तर या ठिकाणी ईसा, ईसा हे घेतलं. ओके, या ही मात्रा आणि हा वर्ण. ओके, ईसा. आणि या शब्दामध्ये काय घेतलं? इत. तर हे या मात्रा आणि या वर्णावरून इत घेतलं. ओके, आता या ठिकाणी थोडेसे यामध्ये ए आणि से असे दोन वर्ण घेतले, एसे. आणि कितीकमध्ये ही मात्रा आणि हा क घेतला, इक. ओके, कळालं का की हे जे ईसा, इत, ऐसे, इक हे काय आहेत? हे असे शब्द आहेत की जे काय करते, पूर्वरूप संधी असेल अशा संधीमध्ये हे असे शब्द पाहायला मिळतात. ओके, कधी? त्या शब्दाच्या शेवटी, जसे की ईसा, हे इथे ईसा, इथं इत, इथं एसे आणि इथं इक. आता यावरही एक स्पेशल व्हिडिओ बनवू शकतो, पण ही खूप ॲडव्हान्स माहिती आहे. ओके, पण या पॉईंटशी तुम्ही सहमत आहात का? ओके, कारण हे पॉईंट्स संस्कृतमधून आपण घेतलेले आहेत. ओके, पण या पॉईंट्सची किंवा हेच शब्द ओळखण्यासाठी तुम्हाला कितपत मदत होईल परीक्षेमध्ये आणि तुम्हाला हे शब्द योग्य वाटतात का, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. ओके, ही अशी आहे पूर्वरूप संधी, ज्यामध्ये की दोन एकच कंडिशन आहे त्याशी की दोन स्वर असतील आणि दोन स्वरांमध्ये पहिला स्वर हा कायम राहणार आणि दुसरा स्वर हा लोप पावणार, ती आहे पूर्वरूप संधी. ओके, उदाहरण पाहिलं, ही संधी खूप सोपी आहे आणि जे एक्स्ट्रा माहिती दिली आहे त्याच्याशी तुम्ही किती सहमत आहात ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi channel. धन्यवाद.